नमस्कार मित्रांनो, पुढील भागामध्ये दुर्गी येते म्हणते, ताई झोपली का? भुवनेश्वरी चेस खेळत असते. ती म्हणते, व्हय, हे बुद्धिबळ ना मी झोपेत खेळते. दुर्गी म्हणते, ताई माफ कर, लहान तोंडी मोठा घास घेते, पण तुझ्या बुद्धिबळाच्या खेळ्या पटावरच राहणार. भुवनेश्वरी तिच्याकडे बघायला लागते. ती म्हणते, नाही म्हणजे ती मास्तरींना लय डुईजड व्हायला लागली आणि ते काय मला सहन होईना. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे जे काय बोलायचं ना ते स्पष्ट बोल. दुर्गी म्हणते, ताई मी काय बघितलं काय ऐकलं ते जाऊ दे, पण अधिपती आणि सुनबाईची जवळीक लय वाढली आहे आता की नाही ताई, त्यांचा संसार लवकरच सुरू होणार, त्याच्या आधीच तू काहीतरी कर बाई. जर का एकदा ह्या घरात पाळणा हलला तुला सुनबाईला इथनं हकलणं लय जड जाईल. आता दुर्गी बरंच काही भरवते. भुवनेश्वरी म्हणते, आम्ही शिक्षेचा विषय जास्त ताणला नाही, कारण आम्हाला त्यामध्ये वेळ नाही घालवायचा, आणि आम्ही जर शिक्षेवरून सुनबाईला बोललो असतो तर अधिपतीच्या नजरेत आम्हीच वाईट ठरलो असतो आणि सुनबाईला तेच हवं आहे, म्हणून आम्ही जे जे काय सांगतो त्याच्या उलट त्या करतायत, जेणेकरून आम्ही चिडावं, रागवावं, त्यांना वाटेल तसं बोलावं आणि अधिपतीच्या नजरेतून उतरावं. पण असल्या खेळ्या आमासनी काय कळाना व्हय. मारू दे, जितक्या उड्या मारायच्या ना तेवढ्या त्यांना मारू दे, पण किती बी उड्या मारल्या तर घोडा आडीच घरच चालतोय आणि वजीर कधी बी उड्या मारत नाही, तो योग्य संधीची वाट बघत असतोय. त्यामुळे आम्ही बारक्या खेळ्या हरलो की नाही तरी आमासनी काय बी फरक पडत नाही, कारण आता आम्ही एकच मोठा डाव खेळणार आहे. दुर्गीला खूप आनंद होतो. ती म्हणते, ताई कुठला डाव मला सांग की. भुवनेश्वरी स्माईल करत म्हणते, आजपर्यंत आम्ही जे काय केलं ते कुणासनी सांगितलंय का? आणि आज कशाला सांगू, ते पण तुला? दुर्गी विचारण्याचा खूप प्रयत्न करते, पण भुवनेश्वरी तिला घालवते आणि पुन्हा चेस खेळायला लागते. अधिपती आणि अक्षरा हसतच बेडरूममध्ये येतात. तर तो तुम्ही लय भारी बोललात, परत एकदा बोलून दाखवा ना. भाऊ बोला काय? अक्षरा म्हणते, भाऊ बोला जिल्हाला इशे हार्ड, आणि तोंडाला हात लावून मोठ्याने हसायला लागते. अधिपती हसून म्हणतो, इशे हार्ड, तुम्ही लय भारी बोललात, सपाटाच लावला, तुम्ही आमच्यापेक्षा लय भारी बोलताय. पण आजचं जेवण स्पेशल होतं बरं का. जेवण साधंच होतं, पण आज तुम्ही दिवस लय गोड केला, त्यामुळे सगळंच गोडम गोड झालंय. अक्षरा म्हणते, गोडम गोड? खरं तर आपण नेहमीच पोटभर जेवतो, पण आज मन तृप्त झाल्यासारखं वाटतंय. अधिपती म्हणतो, हे शब्द मास्तरीबाई तुम्ही असा एक एक शब्द काढता की नाही, हे असले शब्द आम्हाला सुचत नाही हो, तृप्त ब्रिप्त. पुन्हा जे अक्षरा बोलते तोच बोलतो, तेवढ्यात लाईट जाते. तर तो घ्या, मन तृप्त झालं, लाईट गुप्त झाली. अक्षरा मोठ्याने हसते म्हणते, गुप्त नाही हो, लुप्त. तो म्हणतो, बास बास, तुम्ही दाखवून दिलं तुम्ही मास्तरीबाई आहे. तुम्ही तिथे जाऊ द्या, पण मेणबत्ती शोधायला हवी.
तो म्हणतो थांबा थांबा, तुम्ही धडपडताल. आज दिवसभर तुम्ही आमचं आयुष्य उजळून टाकलं, आम्ही ही खोली उजळून टाकतो, काहीतरी जबाबदारी आमच्यावर पण द्या. ती म्हणते काय करताय? तो म्हणतो आमच्याकडं मोबाईल आहे, त्यामध्ये लाईट आहे. हात पकडून म्हणतो तुम्ही इथे बसा. मेणबत्त्या लावत म्हणतो कॅन्डल लाईट डिनर. डिनर तर झालं, पण आता यामध्ये गप्पा मारूया, कॅन्डल लाईट टॉक. अक्षरा पुन्हा शब्द दुरुस्त करते. तो म्हणतो हा. त्याचं बोट भासतं. अक्षरा म्हणते तुम्हाला सांगते ना, कशाला काय करताय? ती जाते आणि त्याच्या बोटावर फुंकर घालत असते. अधिपती म्हणतो तुम्ही आयुष्यभर अशी फुंकर घालत असाल ना तर आम्ही आयुष्यभर बोट भाजत राहू. ती लाजून म्हणते काय अधिपती? अधिपती जातो आणि दार लावतो. ती ती दरवाजा का बंद केला? तो म्हणतो तुम्ही मनाचे दरवाजे उघडले ना म्हणून. ती ती काय म्हणालात? तो म्हणतो नाही म्हणजे दरवाजे उघडा असला ना वाऱ्याने विजतील. अक्षरा म्हणते बरं ते जाऊ द्या, तुम्ही बाहेर जाऊन बघता का? फक्त आपल्या रूमचे लाईट गेले की बाहेरचे पण गेले? तो म्हणतो जाऊ द्या हो, लाईट वाचून आपलं काय अडलंय? ती म्हणते म्हणजे? तो तिचा हात पकडतो, ती बाजूला जायला लागते. तो म्हणतो अहो तुम्ही किती बी लांब पळा, तुम्हाला सावरायला आम्ही आहोत. अक्षरा लाजून पदर आडवा पकडते आणि म्हणते असं नका बघू माझ्याकडे. अधिपती म्हणतो आता आज तुम्ही एवढं मनमोकळं करून आपल्यामधील आंतरपाठ दूर केला आणि आता असं लाजताय व्हय, असं करताय व्हय? तो तिला स्वतःकडे ओढत म्हणतो आता लांब जाताय व्हय? तिचा पाय त्याच्या पायावर पडतो. ती ती सॉरी हा. आता तो बरंच काही बोलतो. अक्षरा त्याच्या गळ्यात हात टाकते. आता दोघांचं बरंच काही बोलणं चालू असतं. अधिपती म्हणतो थोडं तुमचं थोडं आमचं, आपण अर्धा अर्ध वाटून घेऊया. याला मिठीतला वनवा म्हणतात. गोडं गोडं गारं गारं मधासारखं. आता मात्र अक्षरा आणि अधिपती जास्तच जवळ येतात. सकाळी भुवनेश्वरी देवासमोर उभी असते आणि म्हणते आता एकच घाव टाकायचा, विषय एकदम हार्ड झाला पाहिजे. अधिपती आणि अक्षराची बेडरूममध्ये छान थट्टा मस्करी चालू असते. तो म्हणतो इकडं बघा, त्याने अक्षरासाठी चाफ्याचं फूल आणलेलं असतं आणि तो अक्षराच्या डोक्यामध्ये प्रेमाने माळतो आणि अक्षरावर तो छान कविता करतो. ती अक्षराला खूप आवडते. अधिपती अक्षराच्या प्रेमामध्ये मग्न होऊन जातो. तो तिला आरशात दाखवत म्हणतो ते बघा आमचा देव चाफा, आणि अक्षराच्या पुन्हा जवळ जातो आणि दोघांना पुन्हा दुर्गी बघते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.